महाड येथील चवदार तळ्याच्या सत्याग्रह दिनाला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे अध्यक्ष रामदास आठवले यांनी हजेरी लावली होती. तत्पूर्वी त्यांनी महाड येथील विसावा हॉटेलमध्ये पत्रकार परिषद घेत अनेक राजकीय गोष्टींचा उलगडा केलाय. यावेळी त्यांनी लोकसभा आणि मोदींच्या विकासकामांची चर्चा केली आहे. महाराष्ट्रात आम्हाला दोन जागा पाहिजेत, शिर्डी आणि सोलापूर या दोन जागा आम्हाला युतीतून मिळणे गरजेचं आहे असं ते यावेळेस म्हटलेत. तर अगदी काहीही झालं तरी आम्ही इंडिया आघाडीत जाणार नाही असं देखील रामदास आठवले यांनी म्हटलंय.
पर्याय आमच्या समोर काय नाही, आम्ही काय इंडिया आघाडीमध्ये काय जाणार नाही. आणि सध्या देशामध्ये काय असे वेगळे निर्णय घेऊन समाजाचा फायदाही होणार नाही. त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांचा संदेश आहे की आपण सत्तेमध्ये जायला हवं. त्या सत्तेच्या माध्यमातून लोकांचं छोटी मोठी कामं होणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळं आम्ही नरेंद्र मोदींच्या सोबतच राहणार आहोत. पण जर जागा दिलीच नाही तर आम्ही चर्चा करू, त्याच्या बदल्यामध्ये ते आम्हाला काही देऊ शकतात असा त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करू आम्ही.